गैरसमज असा आहे की बार्टीला जो निधी आहे त्याच्यातनंच हा निधी काढला जातो आणि त्यासाठी खर्च झाला जातो, अशी परिस्थिती नाही. कायदा सुव्यवस्था किंवा त्याच्यामध्ये शिस्त लावणे हे पण करताना भाषा जी आहे ती व्यवस्थित चांगली असावी. गावकऱ्यांनी सुद्धा स्वतःची स्वच्छतागृह जर उपलब्ध करून दिली तर तसं त्याला रिस्पॉन्स पण चांगला मिळाला. की मागच्या 15 दिवसामध्ये एक 4 बैठका आमच्या स्तरावर घेण्यात आल्या होत्या. पोलिसांच्या स्तरावर पण काही बैठका घेण्यात आल्या. आमचे उपविभागीय दंडाधिकारी आहेत त्यांच्याही स्तरावर बैठका घेण्यात आली. आणि त्याच्यामध्ये मागच्या वर्षी एकच सूत्र त्या बैठकीमध्ये आम्ही ठरवलं होतं की मागच्या वर्षी ज्या ज्या चांगल्या गोष्टी केल्या त्या चांगल्या गोष्टी अधिक चांगल्या करा आणि ज्या त्रुटी राहून गेल्या असतील की ज्याच्यामध्ये वाटतं की आपल्याला याच्यामध्ये सुधारणा गरजेची आहे किंवा यावेळेला अजून काही चांगल्या सूचना जर आल्या आपल्याकडून तर त्या बाबतीमध्ये पण विचार करून त्या पण आपण इम्प्लिमेंट करूया. आता हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की हा कार्यक्रम तो त्या 31 डिसेंबरच्या संध्याकाळपासून किंवा दुपारपासूनच सुरू होतो आणि साधारणपणे 1 जानेवारीच्या संध्याकाळपर्यंत हा सगळा कार्यक्रम संपतो. आणि त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणावर एकाच दिवशी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं जे तिथे अनुयायी येतात त्यांना भारतातून येतात, भारतातून महाराष्ट्रातून हे जे लोक तिथे येतात, अनुयायी येतात आणि त्यांना त्या तेवढ्याच विंडोमध्ये तेवढ्याच वेळेमध्ये आपल्याला सगळ्या सुविधा पुरवायच्या आहेत. आणि त्यांचा जो काही अनुभव आहे तो ज्या शौर्य विजयस्तंभाला अभिवादन करणार तो चांगला व्हावा या भावनेने आता आपल्याला हा सगळं नियोजन करायचं आहे. तर जे मागच्या वेळेला आणि याच्यामध्ये 2-3 महत्त्वाचे मुद्दे आहेत की जे खूप महत्त्वाचे आहेत. एक तर हे सर्व भारतातून येणाऱ्या सर्व अनुयायांच्या वाहतुकीची व्यवस्था, कारण आपण त्या त्या स्थानाचं जे म्हणजे स्तंभाचं जे ठिकाण आहे, ते स्थान आहे ते खूप असं नदीच्या कडेला आहे. तिथं फारसा मोठा परिसर बरोबर नाही, दुसऱ्या बाजूला नदीच आहे, एका बाजूला हायवे आहे, एका बाजूला तो पूल आहे आणि त्याच्यामुळं त्याची भौगोलिक परिस्थिती विचारात घेता ते जिकिरीचं काम आहे की आणि तो त्याची जागा सुद्धा जी आहे त्या त्या मर्यादित जागेमध्ये ही सर्व अनुयायी मंडळी जाणार, दर्शन घेणार, अभिवादन करणार आणि जाणार. या सगळ्यामध्ये सगळ्यात जर महत्त्वाचं काय असेल तर बसची वाहतूक, याच्यामध्ये आपण यांना आपण पार्किंगच्या जवळ जवळ जवळच अगदी जास्तीत जास्त जवळ करण्याचा प्रयत्न केला आहे पार्किंग लॉट्स, पण तरीसुद्धा उपलब्ध जागा ज्या पार्किंगच्या आहेत जवळजवळ 21 का 22 पार्किंग लॉट्स आम्ही आता 21 पार्किंग लॉट आता फायनल केलेले आहेत. त्या जागेपासून त्यांना सर्वांना स्तंभापर्यंत घेऊन नेणे आणि ते झाल्यानंतर त्यांना परत त्यांच्या पार्किंगला जाऊन परत सोडणे, तर याच्यासाठी खूप बारकाईने नियोजन आवश्यक आहे. याच्यामध्ये दुसरा असा मुद्दा आहे की त्या बसेसची संख्याला सुद्धा मर्यादा, कारण एवढ्या कमी अंतरामध्ये बसेसच खूप जास्त आलं तर ते बसेसनीच तो रस्ता व्यापला जातो. म्हणून आपण यावेळेला असं नियोजन करतोय की जास्तीत जास्त फ्रिक्वेन्सी कशी वाढेल, म्हणजे एक बस जी काही एका तासामध्ये किती फेऱ्या पटकन घालून येईल, जेणेकरून मुवमेंट जी आहे ती फास्ट होईल. त्याच्यासाठी विशेष प्रयत्न, त्यासाठी पोलीस विभागाने खूप चांगला प्रयत्न केला आहे. त्यांचे रूट्स डिमार्केट करणं, त्यांना वळवण्यासाठी जागा, ड्रॉप इन ड्रॉप कुठं करणार, पिकअप कुठं करणार, त्याच्या जागा आणि त्याचं सर्व नियंत्रण हा सगळ्यात त्याच्यातला कळीचा मुद्दा आहे. दुसरा मुद्दा त्याच्यामध्ये असा आहे की म्हणून आम्ही PMPL ला सूचना केल्या होत्या की यावेळेला ड्रायव्हरच्या शिफ्ट पण जास्त 8 तास वगैरे न ठेवता त्यांना दमछाक होणार नाही. ऐन वेळेला नाहीतर रात्रभर तो बिचारा काम करतो आणि परत दुसऱ्या दिवशी ड्रायव्हिंग करणं एवढ्या जिकिरीचं त्याला अडचण होईल. म्हणून जादाचे ड्रायव्हर, जादाच्या शिफ्ट अशा पद्धतीने नियोजन करा, जेणेकरून फ्रेश असे ती लोक सगळी लोक असतील आणि त्यामुळे पटापटा पटापटा त्यांना सोडणं किंवा आणणं हा कार्यक्रम चांगला होऊ शकतो. त्यासाठी आपण जेवढे म्हणून बसेस मागितल्या पोलीस विभागाने आणि त्यांनी एकत्रितपणे ठरवलेल्या सर्व बसेस आहेत, मागच्या वर्षीपेक्षा थोड्या जास्तच बसेस यावेळेला दिलेल्या आहेत, तर त्याची बसेसची व्यवस्था आपण केली. दुसरा त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणावर जेव्हा ते अनुयायी तिथे येतील त्यावेळेला त्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि त्यांना स्वच्छतागृह आणि त्याची स्वच्छता असे दोन प्रश्न महत्त्वाचे. यावेळेला आपण मागच्या वेळेपेक्षा साधारणपणे त्याची जी शौचालयाची संख्या आहे ती वाढवली आहे. आता 2000 शौचालय आपण ठेवत आहोत. मागच्या वेळेस ती 1400-1500 शौचालय होती. याचे ठिकाण आपण निश्चित करतोय पोलीस विभागाबरोबर बसून, जेणेकरून त्याचा वास येणं किंवा अशा प्रकारचे दुर्गंधी पसरणं असं होणार नाही. याला आपण सायनेजेस देतोय की आपण पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा ते जे टँकर आहेत ते परमनंटली त्या ठिकाणी ठेवणे, काही ठिकाणी फिरते व्यवस्था करणे, त्याला तोट्या बसवणे, खाली चिखल होणे म्हणून वेगळ्या पद्धतीनं त्याचं नियोजन, त्या पाण्याचं निचरा होण्याचं नियोजन, त्याला लांबून सुद्धा ते दिसावं की या ठिकाणी टॉयलेट आहे म्हणून त्याचे वेगळे वेगळे कलरफुल बलून्स, जेणेकरून त्या येणाऱ्या मंडळींना आणि त्याच्यासाठी माहिती पत्रक सगळीकडं आपण लावतोय. त्याच्यासाठी सोशल मीडियाचा वापर करून त्याचाही आपण मोठ्या प्रमाणावर अगोदरच आता पुढच्या म्हणजे साधारणपणे 31 तारखेला कार्यक्रम असेल तर साधारणपणे 23-24 पासूनच त्याचं सोशल मीडिया त्याच्या बाबतीमध्ये लोकांना माहिती व्हावी की बाबा पाणी म्हणजे निळं आहे, बाबा टॉयलेट म्हणजे व्हाईट आहे, बस म्हणजे पिवळं आहे, अशा प्रकारे थोडंसं आपण सायनेजेस की जेणेकरून आपल्याला जास्त चांगल्या पद्धतीची सेवा उपलब्ध होऊ शकेल, लोकांना पण कळेल कुठं काय, कुठं जायचं, कसं जायचं वगैरे.
तर या गोष्टी पण आपण करतो आहोत. यावेळेला एक अभिनव आणि सर्व सरपंच महोदयांचं, इथं बसलेल्या आणि सर्व संघटनांच्या पण पदाधिकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो. यावेळेला आपण एक चांगला उपक्रम वारीमध्ये राबवला होता की वारीमध्ये वारकऱ्यांची संख्या पण मोठ्या प्रमाणावर असते इतक्या वेळ आणि त्यांना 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 रस्त्याने जाताना त्यांचे मुक्काम ठरलेले असतात, परंतु वारी महिनाभर चालते. इथं मात्र हा तो जो आपला कार्यक्रम आहे तो 2च दिवसाचा साधारणपणे, म्हणजे साधारणपणे 24 तास प्लस असा थोडासा आहे. तर ह्या कार्यक्रमासाठी गावकऱ्यांनी सुद्धा स्वतःची स्वच्छतागृह जर उपलब्ध करून दिली तर तसं त्याला रिस्पॉन्स पण चांगला मिळाला. आपण त्या घरांवर पांढरे झेंडे जे काय आपल्याला त्यातलं कलर ठरवू तर लावूयात आणि त्याची पण प्रसिद्धी करूयात की हे सर्व जे स्थानिक मंडळी आहेत ते पण आपल्याला आपल्या सेवेसाठी इथं आहेत आणि त्या त्या दृष्टीने मग तो एक लोड कमी होऊन जातो. विशेषतः महिला, विशेषतः लहान मुलं वगैरे जर आली तर त्यांच्या दृष्टीने फार सोय चांगली होते आणि हा चांगला अनुभव आपल्याला यावेळेला वारीचं नियोजन करताना आला होता आणि तो चांगला अनुभव आपण रिपीट करूया. आपण याही आपल्या कार्यक्रमासाठी ह्या प्रकारचं नियोजन करूया आणि 5-6 ग्रामपंचायतीने त्याच्यामध्ये चांगली तयारी दर्शवली. जिल्हा परिषद सीओंचं पण त्या बाबतीमध्ये अभिनंदन करतो, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना पण धन्यवाद देतो. हा एक चांगला एक त्याला पायंडा म्हणूयात किंवा चांगला इनिशिएटिव्ह आपण करूया. त्यामुळे ती आपल्याला जादाची स्वच्छतागृह उपलब्ध होती आणि त्याचं क्लिनिंग करणं वगैरे हे सोपं जाईल. एका वेळेला त्या एवढ्या सगळ्या गर्दीमध्ये थोडंसं येऊच शकले नाही टॉयलेट असं नको आहे, अगोदरच नेऊन ठेवायचं, हे पण करायचं. येणारी जी मंडळी आहेत ती त्या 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 भागात जातील आणि बाकी येतील. पार्किंगच्या ठिकाणीच सर्व व्यवस्था आपल्याला जी काय करायची आहे, मग तिथं आवश्यक असणारे पोलिसांच्या दृष्टीनं आवश्यक असलेले PA system, loudspeakers, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी पिण्याचं पाणी, टॉयलेट्स, आरोग्य व्यवस्था, त्याचं पण सायनेजेस आपण ठेवतो आहोत की बाबा ॲम्ब्युलन्सेस, कोणाला त्रास झाला आणि औषधोपचार काय लागले तर त्या दृष्टीनं पुरेशी आवश्यकता, पुरेसे डॉक्टर्स, पुरेसे मेडिसिनचा साठा, याचं पण चांगलं नियोजन या ठिकाणी आपण केलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त प्रत्यक्ष जो विजयस्तंभ आहे आपला त्या जागेच्या भोवतीला आवश्यक जो काय कंट्रोल रूम, त्या पोलिसांकरता आवश्यक असणारे वायरलेस सिस्टम्स, त्यांच्या त्या दृष्टीने आवश्यक असणाऱ्या बाकी सुविधा त्या ठिकाणी पण आपण देतो आहोत. बॅरिकेड्स करणं वगैरे वगैरे त्यांनी त्याचा रितसर प्लॅन केलाय. त्याचं नियोजन करताना सुद्धा PWDला बरोबर घेऊन PWD कुठली कामं करायची, कशा पद्धतीने करायची, त्याचे नकाशे मायक्रो प्लॅनिंग करून किंवा या पद्धतीनेच तिकडून त्या म्हणजे ज्या शिरूरकडनं येणारी जी काही अनुयायी मंडळी आहेत ती कशी येतील किंवा शहराकडनं येणारी पुण्याकडनं कशी येतील किंवा इकडून आळंदी मार्गे किंवा या ही इकडून येणारी पण मंडळी कशी येतील, याचं नियोजन चांगल्या पद्धतीने नियोजन करा आणि त्यांनी ते केलेलं आहे. त्याचं थोडंसं रंगीत तालीम वाटलं तर घ्यायचं असलं तर घ्या, जेणेकरून आपल्यालाही कळेल की या कशा पद्धतीने हे सगळं होतंय. हा एक महत्त्वाचा मुद्दा.
स्तंभाच्या तिथली डेकोरेशन्स, तो जो काही सूचना त्या दिवशी आल्या होत्या त्याच्यानुसार त्या आवश्यक त्या सूचना आता PWD दिल्या, त्यांचं काम त्या पद्धतीने ते करतायत. तो लाईट वेट असावा, कारण त्याचं ओझं फार होतं त्या सगळ्याचं. मग त्याच्या बाबतीमध्ये पण आम्ही काही तज्ज्ञांची मदत घेतो आहोत, जेणेकरून पूर्ण डेकोरेशन किंवा पूर्ण त्याच्या लुकला कसल्याही प्रकारचे इन्फॅक्ट एनहान्सच होईल तो, आणि त्या पद्धतीनं आपण करण्याचा जो प्रयत्न आहे तो आपण करतो आहोत. त्याच्यासाठी लोकांना लांबूनही म्हणून दिसावं म्हणून स्क्रीनवर त्याचे लाईव्ह शूटिंग किंवा लाईव्ह शॉट्स किंवा जे काही ड्रोनद्वारे त्याच्यावर आपण दृश्य चांगली दाखवू शकतो, त्याचे नियोजन प्रसिद्धी विभागामार्फत करण्यात येत आहे. त्यांना त्या पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्यामुळं एक सर्वकष अशी जे काही सूचना किंवा जे काही मागच्या वर्षीचे अनुभव त्याचा विचार करून आपण नियोजन केलेलं आहे. प्रत्यक्ष मागच्या 5-6 वर्षामध्ये ज्या काही अनुभव आले त्या अनुभवातून आलेल्या चांगल्या सूचना, खूप चांगल्या सूचना या ठिकाणी आल्या. माझ्याकडे जवळजवळ 10 पानं भरतील एवढ्या सूचना आपण केलेल्या आहेत. माझ्या आपल्या सर्वांना निश्चितपणे ग्वाही देतो मी, आम्ही सर्व प्रशासनाच्या दृष्टीनं या सर्व सूचना ज्या मौलिक सूचना तुम्ही केल्या, मग त्या वाहतुकीबद्दल असतील, स्वच्छतेबद्दल असतील, शौचालयाबद्दल असतील, काही निवाऱ्यांबद्दल असतील, मेडिकल सुविधांबद्दल असतील, सोशल मीडियाबद्दल असतील, काही प्रतिबंधात्मक कारवाई करण्याच्या बाबतीमध्ये तुम्ही ज्या सूचना केल्या, या बाबतीमध्ये आम्ही पुढच्या 1-2 दिवसामध्ये स्वतंत्रपणे आदेश काढू. प्रत्येक मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण डिझास्टर मॅनेजमेंटचा कायदा इव्होक केलेला आहे. या सर्व गोष्टींची पूर्तता करण्यासाठी जे नोडल ऑफिसर नेमले ते कायद्यान्वये नेमलेले, प्रशासकीय नाही. त्यामुळं या सुद्धा जबाबदाऱ्या आम्ही त्या मंडळींना किंवा त्या अधिकाऱ्यांना त्या कायद्याखालीच करायला लावू, जेणेकरून एक प्रकारचा एक ज्याला म्हणूया की कायदेशीर त्याला वैधता प्राप्त होते आणि ती जबाबदारी ती पाहू शकतात शांतपणे. तिसरा मुद्दा निधीचा आहे. तुमचा निधीचा जो कसा असतंय की बऱ्याचदा जो निधी येतो, गैरसमज असा आहे की बार्टीला जो निधी आहे त्याच्यातनंच हा निधी काढला जातो आणि त्यासाठी खर्च झाला जातो, अशी परिस्थिती नाही. सामाजिक न्याय विभागाकडनं आमच्या माध्यमातून जे काही प्रत्येक डिपार्टमेंटला पैसे लागणार आहेत वेगवेगळ्या सुविधांकरता, त्याचं एक बजेट तयार केलं जातं. ते बजेट तयार करून आम्ही सचिवांना पाठवतो आणि तो स्वतंत्रपणे पैसा येतो. बार्टीमधल्या कुठल्याही निधीला धक्का लावला जात नाही.
ही गैरसमज दूर करण्यासाठी आम्ही शासनाला दोन विनंती करणार आहोत. एक तर तुम्ही बार्टीमध्ये एक वेगळं हेड तयार करा, त्याच्याखाली तो पैसा टाका, नाही तर जिल्हा प्रशासनाकडे, जिल्हा परिषदेकडे किंवा कुठल्याही यंत्रणेकडे आमच्याकडे पैसा आम्ही कारण आम्ही कार्यान्वयन यंत्रणा नाही, आम्ही डायरेक्ट जिल्हाधिकारी पैसा खर्च करू शकत नाही. मग जिल्हा परिषदेकडे स्वतंत्र हेड करत ते पैसे द्या, जेणेकरून हा जो गैरसमज आहे की बार्टीला दिलेला पैसा काढून इकडे बघता तसं होत नाही. आणि या बाबतीमध्ये जे काही स्पष्टीकरण आहे ते निश्चितपणे देऊ. आणि ही जी मागणी आम्ही करतो त्याला तुम्ही पण प्रतिसाद द्या, तुम्ही पण ते जोडून द्या, जेणेकरून हे पुढची गैरसमज समज होणार नाही, एवढं मी आपल्याला सांगू इच्छितो. बाकी आपण काही लेखी सूचना पण काही बांधवांनी इथे दिलेल्या आहेत, त्या पण मौलिक आहेत, त्याचा पण विचार निश्चितपणे आम्ही करू. या परिसरामधली दारूबंदीच्या बाबतीमध्ये किंवा कायदा सुव्यवस्था बाबतीमध्ये मी पोलीस जॉईंट CP साहेब आहेत, सर्व SP साहेब आहेत, मी आपल्याला सांगू इच्छितो की हा थोडासा संवेदनशील असा भाग आहे आणि खूप भावना तीव्र असतात, तर ते करताना म्हणजे ते केलंच पाहिजे. कायदा सुव्यवस्था किंवा त्याच्यामध्ये शिस्त लावणे हे परत करताना भाषा जी आहे ती व्यवस्थित चांगली असावी, स्वच्छता कर्मचाऱ्यांची सुद्धा भाषा, कारण लोक चालत येतात, म्हणजे लांबून येतात, त्यामुळे नाही म्हटलं तरी थोडेसे त्रासलेले असतात, त्यामुळे त्यांना थोडंसं व्यवस्थित पद्धतीनं बोलणं आणि चांगल्या पद्धतीनं त्यांना वागणूक देणं हे सर्व प्रशासनाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना या सूचना स्पष्ट देण्यात याव्यात. प्रत्येक ग्रामपंचायतीच्या बाबतीमध्ये तुम्ही सूचना केली आहे, आम्ही आजच ऑलरेडी एक परिपत्रक काढलेलं आहे. आम्ही पुन्हा सीओ साहेबांना विनंती करतो की आपण त्यामध्ये डूज अँड don't जे करा, जसं वारीला करता तुम्ही तसंच प्रत्येक ग्रामपंचायतीला ते जे मार्गावर आपण केलं होतं तसंच याही वेळेत याही ज्या काही म्हणून शेजारी ग्रामपंचायती किंवा असतील त्यांना नगरपासून असंपासून ते तिकडून येण्यापासून आळंदीकडून पुण्याकडून ते सगळ्या गावी विशेष बैठका घेण्यात याव्यात. त्याच्यामध्ये जे या कार्यक्रमासाठी अनुयायी येतात त्यांच्यासाठी जी जी व्यवस्था ग्रामपंचायतीला करता येईल ती जरूर त्यांनी करावी. त्याच्यामध्ये तुम्हाला काही ऍडिशन करायचं असेल तर जरूर करा. ह्या जो एक सूचना मांडलेली आहे की येणाऱ्या लोकांसाठी निवारा याचा विचार आम्ही निश्चितपणे करू. आम्ही त्या रस्त्यांवर जसं एक एक किलोमीटरला तुम्ही म्हणत होता, पण एक एक किलोमीटरला होणार नाही, पण किमान 2 किलोमीटर 3 किलोमीटर जिथे शक्य आहे जागा आणि जिथं, आणि मला वाटतं सर्व ग्रामपंचायतीला आवाहन करा की तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये लोकांना बसण्याची निवाराची व्यवस्था करावी.
साहेब एक मिनिट, ग्रामपंचायत नाही करीत, ग्रामपंचायत
करा आणि त्याच्यासाठी आवश्यक असणारे निर्देश ग्राहक सेवकांना आम्ही देऊ आणि जिल्हा परिषद सीओ साहेब ते करतील, याबाबत तुम्ही निश्चिंत राहा. लाईटच्या बाबतीमध्ये सूचना होत्या वढू आणि त्या परिसरामध्ये काही सूचना अशी होती की तुम्ही ते 3-4 दिवस अगोदर सुरू करा, तर याही बाबतीमध्ये आम्ही निश्चितपणे कारवाई करू. एक चांगली सूचना केली होती की परतीच्या प्रवासात गैरसोय होते, तर ते परतीच्या प्रवासाच्या गैरसोयीच्या बाबतीमध्ये काय नियोजन करता येईल, मी ST महामंडळ आणि PMPL दोघांना बोलून घेतो आणि त्याच्यामधनं काय त्याच्यामध्ये सुविधा करता येईल का हे पण वर्कआउट करूया, कारण आपण फक्त येण्याचा विचार करतोय, जाण्याचा विचार करत नाही, तर तोही आपण करूया. एक चांगला दुसरा एक सूचना होती मेट्रो तर मेट्रोच्या महाव्यवस्थापकांशी मी बोलतो आणि त्यानुसार त्या तो जो काय रामवाडीपासून पुढे ज्या गाड्या येणार आहेत, म्हणजे पुढे जे लोक येणार आहेत, त्या ठिकाणी PMPL ला योग्य रीतीने आपण नियोजन करता येईल, ते पण करूच. सोशल मीडियाचा अत्यंत चांगला वापर करण्यासाठी पण प्रोत्साहन आम्ही दिलेलं आहे आणि सूचना पण दिलेल्या आहेत की या ज्या काही आपण सोयी करतो त्या येणाऱ्या अनुयायांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. आणि म्हणून आपण जे जे काही करू त्याच्यामध्ये मग निवास निवारा व्यवस्था असेल, टॉयलेट असेल, पिण्याचं पाणी असेल, स्वच्छतागृह असतील, ते सर्वांचे नकाशे, त्याच्या बाबतीमध्ये सायनेजेस मोठ्या प्रमाणावर. यावेळेला आपण कलर कोडिंग करतो आहोत आणि ते बलून मोठे सोडतो आहोत वर, की लांबूनच दिसेल की इथं शौचालय आहे, हे या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे, या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे. तर हे सर्व गोष्टी करू. आणि मित्र आणि बंधू भगिनींनो, मला सांगायला आणि मनापासून मी सांगतो की आपण अत्यंत मनपूर्वक गोष्टी सांगितलेल्या आहेत, तळमळीनं सांगितलेल्या आहेत आणि त्या भावनांचा आदर निश्चितपणे आम्ही राखू. आम्ही आमच्या सर्व प्रशासनाच्या वतीनं मी आपल्याला ग्वाही देतो की यावेळेला सुद्धा सर्वजण अत्यंत तनमन धनपूर्वक आम्ही त्याच्यामध्ये काम करू आणि हा जो काही सोहळ्याचा जो काही प्रतिष्ठा आहे ती दरवर्षी वाढेलच अशा पद्धतीने करू. आणि याच्यामध्ये आपण आणि मी त्यांच्याशी सहमत आहे की बऱ्याच वेळेला कार्यकर्ता बोलतो त्यावेळेला तळमळीनं बोलतो, त्याच्यामधला काही भाग जो असतो तो आणि त्याच्याकडे लक्ष न देता जो महत्वाचा तो मुद्दा ते मांडत असतात, त्याच्याकडे सर्व मुद्दे मी लिहून घेतलेले आहेत, माझ्या सर्व सहकाऱ्यांनी लिहून घेतलेले आहेत. आणि याही बाबतीमध्ये आणि ऐन वेळेला त्या म्हणजे इथून पुढच्या काळात देखील त्या ठिकाणी स्पॉट्सवर काही बैठका किंवा काही आपल्याला नियोजन करता आलं तर तुम्ही जरूर आम्हाला सांगा, जेणेकरून आपण ते इम्प्रोव्हाइज करत राहू.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.